मित्रांनो नमस्कार. ओव्हर थिंकिंग करण्याची सवय किंवा सतत विचार करण्याची सवय, अतिविचार करण्याची सवय, सतत निगेटिव्ह विचार करण्याची सवय, अशा ओव्हर थिंकिंगच्या सगळ्या प्रॉब्लेम्सवर मी यापूर्वी यूट्यूबवर बरेच व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्यामधून वेगवेगळ्या टिप्स, ट्रिक्स आणि टेक्निकसुद्धा सांगितलेले आहेत की या अशा प्रकारच्या सवयीतून कसं बाहेर पडायचं. आजच्या या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा ओव्हर थिंकिंग करण्याच्या सवयीतून बाहेर पडण्यासाठी आणखीन काही नवीन आणि वेगळ्या सोप्या टिप्स मी इथे सांगणार आहे. यामध्ये पहिलं आहे, जर तुम्हाला अतिविचार करण्याची सवय असेल तर स्वतः अवेअर व्हायचं आहे आणि जो विचार आपण करतोय त्या विचाराचा विचार करायचा आहे की आपण आता जो विचार करतोय तो विचार म्हणजे नुसता विचार आहे, ते वास्तव नाही. कारण बऱ्याच वेळा ओव्हर थिंकिंग करणाऱ्या लोकांच्या बाबतीत हे लोक अति भूतकाळाचा तर विचार करत असतात किंवा भविष्यकाळात कसं होईल याचा विचार करत असतात. भूतकाळात असं का झालं याचा विचार करत असतील किंवा भविष्यकाळामध्ये कसं होईल याची विनाकारण चिंता करत असतात. वर्तमान काळात आपण काय करू शकतोय आणि तो विचार कसा सुधारू शकतोय यावर ते फोकस करत नाही. त्यामुळे आपण जो विचार करतोय त्या नुसत्याच शंका आहेत, तसं होणार नाही आहे. आपण आता जे प्रयत्न करतोय त्याप्रमाणेच होणार आहे असं स्वतःला सांगायचं आहे आणि योग्य कसं करता येईल, विचार कसा दुरुस्त करता येईल यावर तुम्हाला फोकस करायचा आहे. तुम्ही जो विचार करताय नेमकं तसं, आता लोक काय विचार करतात की वाईट झालं तर काय, असं झालं तर काय, तसं झालं तर काय, आणि वाईट झालं तर काय, आणि तसं झालं तर मग तसं काय. ॲक्च्युली तसं काहीच होणार नसते, पण वाईटच होईल असं गृहीत धरून लोक विचार करत असतात. तर त्याच्याऐवजी वाईट होणार नाही आहे, तुम्ही जे प्रयत्न करणार आहात त्या प्रयत्नावर विश्वास ठेवून चांगलंच होणार आहे या उद्देशानं पॉझिटिव्ह भावनेनं प्रयत्न करायचा आहे. चांगलं होणार या उद्देशाने केलेल्या प्रयत्नामध्ये यश येणार आहे, वाईटच होणार आणि असं विचार करून चांगला प्रयत्न करायचा त्या प्रयत्नामध्ये यश मिळणार नाही. त्यामुळं ओव्हर थिंकिंगमधून बाहेर पडण्यासाठी चांगलंच होणार आहे अशा उद्देशानं असा विचार करून प्रयत्न करायचा आहे. आणि विनाकारण भविष्यकाळाचे आणि भूतकाळाचे विचार जर तुम्ही करत असाल तर त्या विचाराला तिथं तुम्हाला थांबवायचं आहे. ओव्हर थिंकिंग करण्याच्या सवयीमधून बाहेर पडण्यासाठी दुसरा एक महत्त्वाचा उपाय आहे, व्यक्त व्हा, बोला. बऱ्याच वेळेला तुम्ही विनाकारण नकारात्मक विचार करत असता, वाईट होईल, वाईट झालं तर काय, चुकीचं झालं, वाईट झालं तर, अशा प्रकारचे विचार हे तुमच्या मनाला खात असतात. अशा वेळेला तुमच्या जवळच्या मित्राला किंवा जवळच्या मैत्रिणीला, नातेवाईकाला जेव्हा तुम्ही बोलाल, व्यक्त व्हाल, त्यावेळेला तुमचं मन हलकं होईल आणि त्यातून तुम्हाला काहीतरी मार्ग मिळेल. एखाद्या वेळेला मित्र तुम्हाला मार्गदर्शन करू शकेल, मदत करू शकेल, किंवा बऱ्याच वेळेला बोलता बोलता स्वतःलाच उपाय सुचतो, स्वतःलाच असं वाटतं की आपण काहीतरी नाही ते चुकीचा विचार केला, जे होणार नाही त्याचा आपण उगाच विचार करत होतो, हे बोलता बोलता आपल्याला सुद्धा जाणवत असतं.
तुम्हाला स्वतःला तर जाणवेलच, मित्राकडून सहकार्य मिळेल किंवा एखादा प्रोफेशनल काउन्सिलरची तुम्ही मदत करून घेऊ शकताय की जिथं तुमचा विषय हा गोपनीय ठेवला जातो आणि त्यातून तुम्हाला योग्य तो मार्ग मिळू शकतो. कुठल्याही प्रकारे व्यक्त होणं हे अतिशय गरजेचं आहे. ओव्हर थिंकिंगच्या सवयीतून, अतिविचार करण्याच्या सवयीतून बाहेर पडण्यासाठी तिसरा एक महत्त्वाचा उपाय आहे, तो म्हणजे जागा बदला. आता बऱ्याच वेळा तुम्ही ज्याला विचार करत बसता त्याला एका जागी असे बसले असता, निराशसारखं बसले असता, एका जागी बसून बसून डोक्यात तोच विचार येत असतो. अशा वेळेला तुम्ही जागा चेंज केला, दुसरीकडे गेला तर तो विचार डिस्कनेक्ट व्हायला मदत होते. त्यामुळे ज्या ज्या वेळेला तुम्हाला असं वाटेल की मी आता विचार करायला लागलेला आहे, माझी विचारांची लिंक लागलेली आहे, ती विचारांची लिंक, विचारांची साखळी तुटणं गरजेचं आहे. आणि विचारांची साखळी तुटली तर तुम्हाला पुन्हा नॉर्मल व्हायला मिळेल किंवा प्रेझेंट मुवमेंटमध्ये यायला मिळेल. आणि विचारांची साखळी ही तुटण्यासाठी तुम्हाला जागा बदलणं गरजेचं आहे. डिस्कनेक्ट विचारांची साखळी करायचं आहे, जागा बदलायचं, बाहेर जायचं, मित्रांचे जायचं, कुठं जाऊन फिरून यायचं, एखादं चक्कर मारून यायचं. असं ज्यावेळेला तुम्ही कराल त्यावेळेला ती साखळी डिस्कनेक्ट होईल आणि तुम्ही प्रेझेंट मुवमेंटमध्ये तिथं येऊ शकता. त्यानंतर आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवा की जेव्हा तुम्ही विचार जास्त करता त्यावेळेला तुमच्या हातून काम कमी होतं, तुमचा कुठल्या गोष्टीवर फोकस लागत नाही, मन स्थिर नसतं आणि तुम्ही जे काम करत आहात त्यामध्ये तुम्ही बेस्ट देऊ शकत नाही. मग स्त्री असाल तर घरगुती कामामध्ये किंवा ज्या ऑफिसमध्ये काम करत असाल, पुरुष असेल तर तुमच्या ऑफिसच्या ठिकाणी, प्रत्येक ठिकाणी जिथे तुम्ही जे जे काही काम करत असाल त्या कामामध्ये तुम्ही बेस्ट देऊ शकत नाही. त्यामुळे ज्या ज्यावेळेला तुम्ही विचार करता, ज्या ज्याला ओव्हर थिंकिंग करत असता त्यावेळेला तुम्ही तुमच्या कामामध्ये बेस्ट देऊ शकत नाही. जेवढा जास्त विचार तेवढं तुमचं काम कमी होणार, हे मात्र कायम लक्षात ठेवा. ओव्हर थिंकिंगच्या सवयीमधून बाहेर पडण्यासाठी आणखीन एक महत्त्वाचा उपाय, बिझी करा स्वतःला. ज्यावेळेला तुम्ही बिझी असता त्यावेळेला आपोआप तुमची विचारांची फ्रिक्वेन्सी ही कमी होत असते. ज्यावेळेला तुम्ही एकटे बसलेला आहात, निवांत बसलेला आहात, हातामध्ये काही काम नाही, अशा वेळेला तुमच्या मनामध्ये विचार येणं साहजिकच आहे, नैसर्गिक आहे. आणि यातून बाहेर पडण्यासाठी स्वतःला बिझी ठेवा, व्यस्त करा, सतत कुठल्या कुठल्या तर कामामध्ये ॲक्टिव्ह राहा. कामांची लिस्ट स्वतःकडे बनवा, खिशामध्ये ठेवा, टू do list म्हणतात त्याला, त्या लिस्टप्रमाणे ॲक्टिव्हिटी करा, प्रगती पण होत जाईल, तुमचं टेन्शन पण कमी होत जाईल आणि विचारांची फ्रिक्वेन्सी ही आपोआप कमी व्हायला लागेल. त्यानंतर निर्णय घ्या. मित्र हो, निर्णय घेणं महत्त्वाचं आहे. कुठलाही निर्णय परफेक्ट असू शकत नाही. मग चुकेल काय, चुकलं तर काय, वाईट झालं तर काय, असं विचार करत बसण्यापेक्षा स्वतःवर विश्वास ठेवून योग्य विचार करून कोणताही निर्णय घेणं गरजेचं असतंय. कुठलाही निर्णय चूक किंवा बरोबर नसतो, तो त्या त्या वेळेच्या बुद्धीनुसार, ज्ञानानुसार, नॉलेजनुसार, अनुभवानुसार घेतलेला निर्णय असतो. भविष्यामध्ये पूर्वी घेतलेल्या निर्णयाचं दुःख करण्याची काही गरज नाही. त्यावेळेला भूतकाळामध्ये आपल्याला जेवढं नॉलेज होतं, जेवढं आपल्याला समज होती, त्या पूर्ण समजचा वापर करून आपण त्या त्या सिच्युएशननुसार ते निर्णय घेतलेले असतात. त्यामुळं जुन्या निर्णयांचं गिल्ट मनामध्ये आता बाळगण्याची गरज नाही. आणि आता आपण भविष्याचा विचार न करता आत्ता जो काही आपलं बुद्धी आहे, ज्ञान आहे, त्यानुसार निर्णय घेणं फार महत्त्वाचं आहे. परफेक्ट निर्णय व्हावा याचा विचार करत बसू नका. निर्णय घेत राहा, पुढं त्या निर्णयाला दुरुस्त करत राहायचं आहे. तुमच्या आयुष्यामध्ये यश मिळणारच आहे. प्रत्येक निर्णय तुम्हाला काहीतरी अनुभव, ज्ञान देऊन जाणारच आहे, यश मिळवून देणार आहे. आणि ह्या सततच्या विचारातून बाहेर पडण्यासाठी आणखी एक महत्त्वाची गोष्ट कायम लक्षात ठेवा, जे बदलणारच नाही अशा गोष्टीचा विचार करणं बंद करा. नॉर्मली आपल्या आयुष्यामध्ये आपण बऱ्याच वेळा ज्या गोष्टीमध्ये आपण काही करूच शकत नाही किंवा जे होऊन गेलेली घटना आहे ज्यामध्ये आता काही बदल होऊच शकत नाही, अशा गोष्टींचा विचार करण्यात काही अर्थ नाही. तुम्ही ज्या ज्या वेळेला सतत विचार करताय, ओव्हर थिंकिंग करत असताय, त्यावेळेला जे गोष्टी तुमच्या हातात नाहीत त्या गोष्टीचा किंवा ज्या गोष्टी आता बदलू शकणार नाहीत अशा गोष्टीचा पण तुम्ही विचार करत असता. त्यामुळे या गोष्टी सोडून द्या. ज्या गोष्टी स्वतः तुम्ही काही बदलू शकत नाही किंवा तुमच्या हातात नाही अशा गोष्टींचा विचार अजिबात करू नका. पुढचं आयुष्य कसं सुखी करता येईल यावर फोकस करा. मित्र हो, ओव्हर थिंकिंगबद्दल मी यापूर्वी अनेक वेळा भरपूर बोललेलो आहे, अनेक टिप्स सांगितलेल्या आहेत. युट्यूबला तुम्ही खाली सर्च करू शकता. याही काही एक्स्ट्रा सोप्या साध्या टिप्स आहेत की ज्या लक्षात ठेवा आणि त्याचा वापर आयुष्यामध्ये कायम करत राहा. मित्रो, यूट्यूबवर मी भरपूर व्हिडिओ टाकलेले आहेत, पण सबस्क्राईब करा असं मी कधी सांगत नाही. माझी विनंती आहे, सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर करा. Thank you.